राम राम, नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आता बघा मी आवरून वगैरे झालेलं आहे आणि मी आता चाललेले बाहेर. तर बाहेर म्हणजे असं इकडे तिकडे फिरायला वगैरे कुठे नाही आहे. तर आज तुळशीचं लग्न करणार आहे, म्हणजे तुळशी विवाह आहे आणि त्यासाठी सामान आणायला चाललेलं आहे, म्हणजे पूजेचं. आणि ऊसाचे वाडं वगैरे, ते गावाकडे कसं खूप मोठे असे ऊस वगैरे लावतात, पण इकडे ऊस वगैरे लावून करता येत नाही, त्याच्यामुळे ऊसाचं वाडं आणतात आणि मांडव घालण्यासाठी बोलतो त्याला, आणि बाकीचं पूजेचं सामान सगळं. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. तर मी निघालेले आहे. तर मित्रांनो, मी आता मार्केटला जाऊन आलेले आहे. हे बघा, मी ऊस आणलेला आहे. म्हणजे इथं ऊस नाही परफेक्ट भेटत, तर इथं ऊसाचं वाडं घेऊन आलेले आहे मी. ते आपल्याला मंडव म्हणून हे करायचं आहे. त्यासाठी आपल्याला हे चिंच, बोरे, आवळं हे लागतंच आपल्याला तुळशी मातेला देण्यासाठी असं होते. आणि हे आहे वटीचं सामान आहे हे. आणि हे बघा बाशिंग आहे, छानसं छोटंसं असं तुळशी मातेसाठी आणि आपल्या श्रीकृष्णासाठी. हे आहे वेणी. तुम्ही घरातील कुठलेही दागिने वस्त्र होते. हे मंगळसूत्र आहे, असं मी सुवासनेचं असतं ते तुळशी मातेला घालणार आहे आपण. आणि हे आहे चुनरी तुळशीवरती हे करण्यासाठी. हे मी तुम्हाला हे श्रीकृष्णाचे वस्त्र पण आहेत. हे बघा त्यांचे वस्त्र आहेत आणि बसण्यासाठी त्यांना आसन आहे, हार आहे छोटासा, असं सगळं वस्तू आहेत. ते आपण आता पूजेची मांडणी करूया आणि तुळशीचं लग्न लावूया. ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही, एवढं सगळं आहे. आणि हे आहे बाळ श्रीकृष्णाचं ठेवायचं खालचं वस्त्र, छोटंसं असं माझ्याकडे आहे. तुम्ही साधे असले आपल्या लाल ह्याच्यावरती पण ठेवू शकता, हिरवं पण कापड घेऊ शकता, बघू शकता. तर गाईज, मी तुळशीच्या लग्नानिमित्त गुलाबजामुन बनवते. गोडही पदार्थ होईल आणि प्रसादही होईल म्हणून मी गुलाबजामुन बनवते. चला, काय पूर्ण रेसिपी वगैरे नाही दाखवणार आहे, फक्त तुम्हाला सांगते मी असं गोड पदार्थ. तुम्ही काही गोड मिठाई वगैरे आणून हे करू शकता. बघा, मी गुलाबजामुनचं पीठ मळून घेतलेलं आहे ऑलरेडी. असे तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आता अशा पद्धतीने. तुम्ही मोठेही करून घेऊ शकता, छोटे मी असे मोठेच करणार आहे. हे बघा अशा पद्धतीने.
ब्लॉग कंटिन्यू करा. तर गाईज, मी इकडे पाक करायला पण ठेवलेला आहे आणि इकडे तेलही गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे कसं आपलं पटकन होऊन जाते. हे काय थोडं करता करता थोडेसे आपण भाजून घेऊ शकतो पटकन तळून. सॉरी, तेल असं तुम्ही जास्त नका गरम करू आणि जास्त तेल गरम झालं की काय होतं की पटकन गुलाबजामुनचा कलर बदलतो आणि मग ते आतून असे कच्चे राहतात. त्यामुळे तेल आपण नॉर्मल गरम करायचं आणि मग असे एक एक गुलाबजामुन टाकून तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता इथे कसं होतं. आणि इकडे मी पाकसुद्धा करायला ठेवलेला आहे, म्हणजे आपली दोन्ही कामं एकदम पटकन असे होऊन जातात त्याच्यामुळे. तर गाईज, असं गॅस कमी करून गुलाबजामुन आपण तळले ना की मस्त असे छान तळतात. इकडे बघा पाकसुद्धा उकळत आहे आणि हे असे तुम्ही बघू शकता खूप मस्त असे लेअरसुद्धा ह्याला येतात आणि असे मऊ असे लुसलुशीत गुलाबजामुन आपले होतात. आणि असा हलकासा तुम्ही असं कलर आला की तुम्ही समजायचं की आपले गुलाबजामुन तळलेले आहेत. मित्रांनो, अशा पद्धतीने मी तळून घेतलेले आहेत आणि एका छोट्या पॅकेटमध्ये म्हणजे पाव किलोच्या पॅकेटमध्ये माझे 38 गुलाबजामुन बनलेले आहेत. तुम्ही छोटे मोठे करून 40पर्यंत बनवू शकता किंवा तुम्हाला जास्त मोठे हवे असतील तर तुम्ही 20 बनवू शकता. जास्त मोठे बनवले म्हणजे ते पाकामध्ये जास्त हे होतं, त्याच्यामुळे असे मीडियम साईज आकाराचेच मी गुलाबजामुन बनवते. तर बघा माझे 38 बनलेले आहेत. तुम्ही कमी या जास्त बनवू शकता छोटे मोठे. तर बघा अशा पद्धतीने तयारी करून घ्यायची आहे. वेगवेगळी पण तयारी असू शकते, पण मी साधी सोपी आणि घरातल्या घरात पूजा करणार आहे, लग्न लावणार आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी दाखवते. पहिलं मी गणपतीला अभिषेक करून घेतला आणि नंतर मी तर पहिली गणपतीची स्थापना केली. गणपतीच्या स्थापनेच्या आधी आपण इकडे दिवा प्रज्वलित केलेला आहे. कोणतेही पूजा शुभकार्य असं करताना आपल्याला अग्निदेवतेच्या साथीने करायचं आहे, त्याच्यामुळे पहिला दिवा प्रज्वलित करून घेतला, नंतर गणपतीची स्थापना केली. परत आपल्याला शालिग्राम तुमच्याकडे असेल तर तेच आहे. शालिग्राम म्हणजे श्रीकृष्णाचा अवतार आहे, नारायण विष्णूचा. तेच आज आपण बाळकृष्ण म्हणून आपण जे आपल्या घरी असते मूर्ती ते आपण स्थापायचे आहे. त्यांनाही अभिषेक करून घेतला मी आणि नंतर वस्त्र लावले, चंदन टिका लावलेला आहे. आणि बघा वस्त्र घातलेले आहेत, हार घातलेले आहेत, फुलं ठेवलेले आहेत आणि बासिंगसुद्धा ठेवलेला आहे.
आणि इकडं प्रसाद म्हणून मी गुलाबजामुन केले होते ते ठेवलेले आहेत. इकडे चिंच, आवळा, बोरं हे ठेवतात ती लक्ष्मी मातेला, सॉरी तुळशी मातेला, तेच आहे. आणि इकडे वटीचं सामान ठेवलेलं आहे. इथे मंगळसूत्र ठेवलेलं आहे. आपण मंगळसूत्र तुळशीला तांदूळ पडल्याच्या नंतर म्हणजे अक्षदा वगैरे असं मंगलाष्टका झाल्यानंतर घालणार आहे. बघा तुळशी मातेची कशी सजावट केलेली आहे किंवा कसं श्रृंगार केलेला आहे. तर मी इथं चुनरी अशी ही केलेली आहे आणि हारसुद्धा फुलंसुद्धा वाहिलेले आहेत. बाशिंग असं पद्धतीने केले आहे, वेणी घातलेली आहे आणि असं ऊसाचं इकडे बांधताना येत आहे म्हणून मी असंच हे केलेलं आहे ऊसाचं, तुम्ही बघू शकता. आणि आपण सुद्धा घातलेला आहे, तुम्ही घालू शकता नाही घालू शकता. आणि मी मंगळसूत्र तांदूळ पडल्याच्या नंतर तुळशी मातेला घालणार. तुम्ही सुवासनेचं वस्त्र जोडवी वगैरे कोणी कोणी ठेवतं, पण मी नाही ठेवले. मंगळसूत्र फक्त मी इथे घेतलेलं आहे, ते मी नंतर घालणार आहे, दाखवते तुम्हाला ब्लॉगमध्ये. तर अशा पद्धतीने मी सर्व तयारी करून घेतलेली आहे. अशी पाटाभोवतानी अशी फुलांची छोटीशी रांगोळी काढलेली आहे, बाहेर अशी मस्त रांगोळी काढलेली आहे, तुम्ही ब्लॉगमध्ये बघा. तर आता आपण श्रीकृष्णाला आणि तुळशी मातेला आपण हळद लावून घ्यायची आहे. लग्नाच्या आधी जसं हळदी लावून घेतो तसं त्या पद्धतीने. तर इथे हळद लावण्यासाठी ते काही हळद भरपूर बनवायची गरज नाही आहे, छोटंसं आपण हळदीमध्ये बोट बुडवून लावायचं आहे.
गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्लाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणि थेऊरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुवरदं विघ्नेश्वरं ओझरं रामे रांजणा संस्थितं गणपती कुर्या सदा मंगलं शुभमंगल सावधान गंगा त्वनंद बंसीधरा तैसे शोभे सरस्वती चदा
तुमची तोंड बंद ठेवा.
शुभमंगल सावधान आली लग्न घटी समीप नवरा
तर गाईज, अशा पद्धतीने तुळशीचे लग्न केलेलं आहे. तुम्ही पूर्ण ब्लॉग बघितला तर तुम्हाला समजेल सगळं.
वाजवून तरी.
मस्त असं छान लग्न झालेलं आहे. ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.
टाका तुम्ही टाळ्या वाजवा.
आणि तुम्ही तुळशीचं लग्न कशा पद्धतीने केलं वगैरे तेही कमेंटमध्ये सांगा. बघा, इकडे तुळशीचं लग्न झालेलं आहे.
चला आता जेवा.
तर भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये.
पाहुणे मंडळी, जेवल्याशिवाय जाऊ नका कुणी.
बाय.
हा.
आता लग्न करून घेतलेलं आहे. नंतर मी इथे तुळशीला मंगळसूत्र घातलेलं आहे, तुम्ही बघू शकता.
बघा तुम्ही. आपण.